सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
इस्लामपूर पोलिसांकडून आंतरराज्य वाहनचोर टोळीचा पर्दाफाश, साडे सोळा लाखाच्या दोन गाड्या जप्त. इस्लामपूर पोलिसांनी पुणे जिल्ह्यातील सराईत वाहन चोरांच्या एका आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करून त्यांच्याकडून दोन चोरीच्या गाड्यांसह सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. ललित दीपक कोळम वय अडतीस व नंदलाल दिलीप होले वय तीस, दोघेही राहणार खेड, राजगुरुनगर, जिल्हा पुणे अशी त्यांची नावे आहेत. इस्लामपूर शहरातून सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात ते सकाळी सातच्या दरम्यान एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर क्रमांक एम एच बारा एच झेड बावीस एक्क्याण्णव चोरीला गेल्याची तक्रार दाखल झाली होती. पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चोरी झालेली स्विफ्ट डिझायर गाडी पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरून कोल्हापूरच्या दिशेने जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी नेर्ले गावाजवळ महामार्गावर सापळा रचला. पोलिसांना ती गाडी दिसताच त्यांनी ती थांबवण्याचा इशारा केला. गाडी थांबवल्यानंतर चालकाचे नाव विचारलं असता त्याने ललित दीपक कोळम असं सांगितलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. पोलिसांनी त्याला अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केल्यावर त्याने त्याचा साथीदार नंदलाल दिलीप होले याच्यासोबत इस्लामपूरमधून ही गाडी चोरल्याची कबुली दिली. तपासादरम्यान ललित कोळमने त्याचा साथीदार नंदलाल दिलीप होले एका काळ्या रंगाच्या टाटा अल्ट्रॉज क्रमांक एम एच चौदा के डब्ल्यू तेवीस एकवीस गाडीतून त्याच्या पाठोपाठ येत असल्याचे सांगितले. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून ती अल्ट्रॉज गाडी थांबवली. नंदलाल होलेने चौकशीत स्विफ्ट डिझायर गाडी चोरी करण्यासाठी अल्ट्रॉज गाडीचा वापर केल्याची कबुली दिली. पोलिसांनी या दोन्ही आरोपींकडून एकूण सोळा लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या गाड्या जप्त केल्या. यामध्ये आठ लाख पन्नास हजार रुपयांची स्विफ्ट डिझायर आणि आठ लाख रुपयांची टाटा अल्ट्रॉज या गाड्यांचा समावेश आहे. आरोपी ललित कोळम याच्यावर विविध जिल्ह्यात अठ्ठावीस घरफोडीचे आणि दोन खुनाचे गुन्हे दाखल आहेत.
तसेच आरोपी नंदलाल होले याच्यावर शरीरविरुद्ध आणि जबरी चोरीचे गुन्हे दाखल असून तो मोक्का न्यायालयाकडून जामिनावर आहे. या यशस्वी कारवाईमुळे परिसरात पोलीस दलाचं कौतुक होत आहे. या कारवाईमध्ये या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वरुटे, शशिकांत शिंदे, police constable Amol Sawant, police constable Deepak Ghaste, Vishal Pange आणि सायबर पोलीस पथकातील अभिजित पाटील, अजित पाटील व विवेक साळुंके यांचा.